श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. दिवाळीनंतर सर्व आपल्या महिला माहेरी जाऊन आता परतीच्या प्रवासाला लागलेल्या असतील, कारण लवकरच आपल्या मुलांच्या शाळा देखील चालू होतील. आता दिवाळी झाली की आपल्याला जसं की देवाची दिवाळी असेल किंवा तुळशी लग्न असेल ह्याचे वेध चालू होतात आणि त्यातच येत आहे 31 ऑक्टोबरला आवळा नवमी, अत्यंत महत्त्वाचा असा दिवस. आवळा नवमीपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत म्हणजे 31 तारखेपासून आवळा नवमीपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत भगवान विष्णूंचा वास हा आवळ्याच्या वृक्षावरती असतो अशी मान्यता आहे. आणि त्यामुळे आपल्याला काही सेवा आणि काही महत्त्वाच्या गोष्टी मी सांगणार आहे, त्या फक्त तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहेत. तुम्हाला व्हिडिओमधील संपूर्ण माहिती बघायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. व्हिडिओवर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईकचं बटन दाबा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. 31 ऑक्टोबर रोजी आहे आवळा नवमी, ज्याला कुष्मांडा नवमी असे देखील म्हटले जाते. आवळा नवमी, कुष्मांडा नवमी या दिवशी भगवान विष्णूंची आणि तसेच माता लक्ष्मीची, कृष्ण भगवान यांची सेवा केली जाते. विशेष म्हणजे या दिवशी आवळा भोजन देखील केली जाते. कारण आता कसं झालं आहे, धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येक जण कामावर जाते, त्यामुळे बऱ्यापैकी लोकांना जमत नाही. पण ज्यांच्याकडे गावाकडे आवळ्याचे झाड आहे त्यांनी अगदी तिथे स्वयंपाक करायला जमला नाही तरी घरातून आपले सात्विक भोजन, ज्यामध्ये कांदा लसूण अजिबात नाही आणि गोड पदार्थ. भगवान विष्णूंना काय आवडते तर पिवळी मिठाई आवडते, जिलेबी आवडते, मोतीचूरचा लाडू आवडतो किंवा कोणतीही पिवळ्या रंगाची बर्फी, काहीच नसेल तर डाळ आणि गूळ हा भगवान विष्णूंचा आवडीचा प्रसाद आहे. बेसन लाडू सुद्धा भगवान विष्णूंना खूप जास्त प्रिय आहेत. तर संपूर्ण सात्विक भोजन आणि हा प्रसाद आणि तुळशीपत्र, आठवणीचं काय आहे तर तुळशीपत्र, हे सर्व घेऊन आवळ्याच्या झाडाखाली बसावे. सर्वप्रथम आवळ्याच्या झाडाला पाणी घालावे, त्यानंतर हळदी कुंकू चंदन व्हावे आणि आवळ्याच्या झाडाखाली एक तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा 2 वातींची एक वात करून दिवा अवश्य लावावा. या दिवशी आवळे नवमीला आवळ्याच्या झाडाखाली दिवा जो कोणी लावेल त्याच्यावर भगवान विष्णूंची कृपा प्राप्ती होते असे देखील म्हटले जाते. मात्र आता सगळ्यांकडेच आवळ्याचे झाड असेल का तर नाही, प्रत्येकाला तिथे जाणे जमेल असं देखील नाही. तर मग घरात कोणत्या सेवा करायच्या किंवा या दिवशी काय करायचे याची माहिती आपण घेणार आहोत. आता बाजारात सगळीकडे आवळे आलेले आहेत.
आवळा कोणता? जो तुरट आवळा असतो तो, लहान मुलं मीठ लावून खातात तो आवळा नव्हे, त्या झाडावर नाही, तर जो आवळा औषधी असतो त्याच्यामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो त्या झाडावरती, अशी मान्यता आहे. तर तुम्ही आधीच आवळे आणून ठेवा, कारण या दिवशी आपल्याला आवळ्याचे 2-3 उपाय करायचे आहेत. सर्वप्रथम या दिवशी स्वच्छ स्नान करावे, शुचिर्भूत व्हावे. सकाळच्या सर्व क्रिया उरकून आपल्याला दार स्वच्छ, अंगण स्वच्छ करायचे आहे, घर स्वच्छ करायचे आहे. आपले नेहमीचे जसं हळदीचं लेपन करतो, दारामध्ये दिवा लावतो, उदबत्ती लावतो, हे सर्व करून झाल्यानंतर भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. सर्वप्रथम पूजेला बसायच्या आधी सूर्याला अर्घ्य द्यावा, तुळशीला पाणी द्यावे, तुळशीची पूजा करावी. तुळशीला एक आवळा अर्पण या दिवशी करण्याची मान्यता आहे. तुळशीची पूजा झाली, तुळशीला एक तुपाचा दिवा लावून घेतलात की त्यानंतर आपल्याला पूजेला बसायचं आहे. पूजेला बसल्यानंतर तामणामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती नसेल तर कृष्ण भगवानांची मूर्ती, आणि ज्यांच्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती आहे, फोटो आहे, त्यांनी फोटो पुसून घ्यावा. मूर्तीवर दक्षिणावर्ती शंखाने अभिषेक करून घ्यावा. ज्यांच्याकडे मूर्ती नाही अजूनही भगवान विष्णू माता लक्ष्मी यांची मूर्ती देवघरामध्ये अवश्य असावी, जेणेकरून आपल्यावर विष्णूंची कृपा प्राप्ती होते. आणि त्याच्यावर जर प्रत्येक शुक्रवारी दक्षिणावर्ती शंखाने अभिषेक केलात, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत, तर तुमच्यावर विष्णूंची कृपा प्राप्त होते. विष्णूंची कृपा आपल्याला का आवश्यक आहे? कारण जिथे भगवान विष्णू तिथे माता लक्ष्मी वास करते. कारण माता लक्ष्मी ही प्रचंड चंचल आहे, त्यामुळे भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेणे हे जास्त महत्त्वाचे आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर या दिवशी तुम्ही भगवान विष्णू, माता लक्ष्मी, त्याचप्रमाणे शाळीग्राम, दक्षिणावर्ती शंख याची आपल्याकडे ऑर्डर देऊ शकता. ऑर्डरसाठी क्रमांक आहे 7757949441. आता आपल्याला पूजेला बसल्यावर तामणामध्ये मूर्ती घ्यायची आहे, त्याच्यावर पंचामृताने अभिषेक करायचा आहे, मग शंखात पाणी घेऊन अभिषेक करायचा आहे. हे सर्व करताना विष्णू सहस्त्रनाम म्हणावे, म्हणता येत नसेल तर फोनवर लावावे किंवा व्यंकटेश स्तोत्राचे पठण करावे. यातलं काहीच शक्य नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप अखंड करावा आणि मूर्तीचा अभिषेक करावा. स्वच्छ मूर्ती पुसावी, त्यानंतर अत्तर लावावे. अत्तर लावल्यानंतर पिवळे झेंडूचे फूल किंवा पिवळे चाफ्याचे फूल हे सुद्धा भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. यानंतर भगवान विष्णूंना तुळस आणि एक आवळा नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. आवळा नवमी असल्यामुळे आवळ्याचे महत्त्व या दिवशी खूप आहे. आता पूजा करून झाली की तुम्हाला प्रसाद, आरती, भगवान विष्णूंची आरती व्यंकटेश स्तोत्राच्या शेवटच्या पानावर, म्हणजे विष्णू सहस्त्रनामाच्या शेवटच्या पानावर व्यंकटेशाची आरती आहे किंवा विष्णूंची आरती आहे, नारायणाची आरती आहे, त्यातली कोणतीही म्हटली तरी चालेल, पण आरती अवश्य म्हणा. या दिवशी पिवळे वस्त्र धारण करा. विष्णू भगवानांना पण पिवळी हळदीचा टिळा लावा, तोच आपल्या कपाळी लावा.
त्यानंतर आपल्याला संध्याकाळी सांगते तसं आवळ्याचे दिवे तयार करायचे आहेत. आवळा मध्यभागी कट करून घ्यायचा आहे, त्याचे बरोबर 2 दिवे तयार होतात. त्याच्या मधला भाग सगळा चमच्याने किंवा सुरीने काढून घ्यायचा आहे आणि मग खोलगट दिवा तयार होतो. त्यात तुपाची तयार वाट ठेवायची आहे आणि दरवाजामध्ये फुलांचे किंवा तांदळाचे आसन देऊन हे 2 दिवे दरवाजामध्ये संध्याकाळी लावायचे आहेत. एक दिवा तुम्हाला देवघरात लावायचा आहे आणि एक दिवा तुळशीच्या इथे लावायचे आहे. म्हणजे एकूण 4 आवळ्यांचे 4 दिवे आपल्याला करून लावायचे आहेत. एका आवळ्यामध्ये 2 दिवे तयार होतात, 2 आवळ्यांमध्ये 4 दिवे तयार होतात. अशा पद्धतीने हे दिवे लावायचे आहेत. जितके प्रज्वलित होतील तितके होऊ दे, ते शांत झाल्यावर कोणत्याही झाडाखाली तुम्ही ते टाकू शकता. भगवान विष्णूंना जो आपण आवळा नैवेद्य म्हणून दाखवलेला आहे तो आपण दुसऱ्या दिवशी सगळ्यांनी ग्रहण करायचा आहे आणि त्यातील बी आपल्याला झाडात म्हणजे आपण अगदी कुंडीतही लावू शकतो किंवा शेतात जाऊनही लावू शकतो, मात्र त्याचे एक झाड अवश्य लावायचे आहे. आता महिलांचे विशेष करून प्रश्न असतात की ताई आमच्या कुंडीमध्ये आवळ्याचे झाड आहे, त्याची पूजा करू का? तर हे बघा, दिवा तुम्ही लावू शकता, पण मी तुम्हाला नेहमी सांगते की वृक्ष जितका जुना होईल, आता वडासारख्या झाडाला 100, 200, 300, 500 वर्ष आयुष्य असते. मग जितके ती झाडे मोठी होतील तितक्या त्या झाडांमध्ये शक्ती जास्त प्राप्त होते. म्हणून आवळे नवमीला या सगळ्या सेवा करा. मोठे आवळ्याचे झाड असेल तर अवश्य तिथे जाऊनच पूजा करा, तिथे जाऊन भोजन करा. मात्र जे ऑफिस वर्क आहेत त्यांनी या सांगितलेल्या 2-3 सेवा करा. विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करा, एक माळ ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अवश्य जप करा. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. तुम्हाला अजून या विषयावर काय माहिती ऐकायला आवडेल ते नक्की सांगायला विसरू नका. ज्या महिलांचा पिरियड असेल, सुतक असेल त्यांच्यासाठी वेगळा व्हिडिओ मी नंतर अवश्य बनवेल.